प्रगल्भ विचारांची समृद्ध पिढी तयार होण्यासाठी हा विचारांचा जागर बापूंच्या स्मृतिदिनानिमित्त गेल्या सतरा वर्षांपासून अविरतपणे सुरू आहे, असं प्रतिपादन इंद्रजित देशमुख यांनी केलंय. लोकनेते स्वर्गीय शिवाजीराव नागवडे प्रतिष्ठान आणि छत्रपती शिवाजी महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं सतराव्या वर्षाच्या सुरू असणाऱ्या व्याख्यानमालेचं तिसरं पुष्प गुंफताना ते बोलत होते.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
प्रगल्भ विचारांची समृद्ध पिढी तयार होण्यासाठी हा विचारांचा जागर बापूंच्या स्मृतिदिनानिमित्त गेल्या सतरा वर्ष अविरतपणे सुरू आहे. या व्याख्यानमालेचा हाच हेतू आहे आणि त्याच हेतूनं आज माणूस म्हणून जगताना या विषयावरती व्याख्यानमालेचं तिसरं पुष्प गुंफताना माजी सनदी अधिकारी तथा शिवम प्रतिष्ठान कराडचे अध्यक्ष इंद्रजित देशमुख यांनी लोकनेते स्वर्गीय शिवाजीराव नागवडे प्रतिष्ठान आणि छत्रपती शिवाजी महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं सतराव्या वर्षाच्या सुरू असलेल्या व्याख्यानमालेचं तिसरं पुष्प गुंफताना म्हटलंय. यावेळी व्याख्याते इंद्रजित देशमुख पुढे म्हणालेत की संस्थेनं आयोजित केलेली व्याख्यानमाला विद्यार्थ्यांसाठी एक पर्वणी आहे. याआधी मी महाराष्ट्रभर फिरलोय, मात्र एका शिक्षण संस्थेमध्ये इतक्या प्रभावीपणे कार्यक्रम घेणं म्हणजे विद्यार्थ्यांची पुढील पिढी घडवण्याचं काम होत आहे, असं सांगत त्यांनी संस्थेचं कौतुक केलंय. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा नागवडे कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे यावेळी बोलताना म्हणाले की भविष्य काळामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना आपलं जीवन कसं जगावं आणि त्यामधनं प्रगती कशी करता येईल यासाठी प्रत्येक वर्षी विविध वक्त्यांचे व्याख्यानमालेच्या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच माणूस म्हणून कसं जगावं, आपल्या जबाबदाऱ्या कशा पार पाडाव्यात हे गुण अवगत करण्यासाठी अशा व्याख्यानमालेचं आयोजन करत असतो, असं त्यांनी म्हटलं. तर स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांनी घालून दिलेली परंपरा जपत आपण देखील असे कार्यक्रम पुढे अविरतपणे सुरू ठेवणार आहोत, असं देखील त्यांनी म्हटलंय. कार्यक्रमाच्या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य सतीशचंद्र सूर्यवंशी यांनी प्रास्ताविक केलंय, तर संस्थेचे सचिव धर्मनाथ काकडे यांनी आभार मानलेत.
तालुक्याचं श्रद्धास्थान आदरणीय बापूंच्या एक्क्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं गेल्या सतरा वर्षापासून आपल्या विद्यार्थ्यांना भविष्य काळामध्ये त्यांचे जीवन आणि त्यामधून प्रगती कशी व्हावी यासाठी आपण या ठिकाणी प्रत्येक वर्षी तीन चांगल्या वक्त्यांना बोलून आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम हे सातत्याने करत आलेलो आहोत. याही वर्षी आपण तीन व्याख्यानं ठेवली आणि आज इंद्रजीतजी देशमुख उर्फ काकाजी यांचं व्याख्यान आपण या ठिकाणी ठेवलं. मुलांना शिक्षणामध्ये फक्त शिक्षण मिळूनच उपयोग नाहीये, त्या परिस्थितीमध्ये त्याला भविष्य काळामध्ये माणूस म्हणून कसं जगता आलं पाहिजे आणि आपल्या जबाबदाऱ्या, आपले कर्तव्य आणि आपल्याबरोबर समाजाला आपण काय देणं लागतो हा गुण त्यांनी शिकला पाहिजे. अशा पद्धतीनं त्याच्या जीवनामधल्या त्याला योग्य प्रकारच्या दिशा देण्याचं काम या व्याख्यानमालेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी करत आलेलो आहोत. आजही काकाजींनी एक छोटासा संदेश आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे की तुकाराम महाराज सांगतात की चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून माणसाला या ठिकाणी जन्म प्राप्त होतो, परंतु चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये जेवढे काय जीवजंतू प्राणी आहेत ते सर्वजण सर्वांचं हित कसं होईल हे पाहण्याचं काम करतात. परंतु मनुष्य स्वतःचं हितच फक्त पाहण्याचं काम करतोय, दुसऱ्यांचं हित पाहत नाही आणि त्याच्यामुळे द्वेष, मत्सर आणि लोकांच्या मध्ये तिरस्काराच्या भावना निर्माण होत आहेत. ते होऊ नये म्हणून खऱ्या अर्थानं त्याला त्याच्या जीवनाचा मार्ग सापडला पाहिजे. आपण आपल्याबरोबर सर्वांचं जीवन सुखी कसं करता येईल अशा प्रकारची वृत्ती आणि संस्कृती आपल्यामध्ये आली पाहिजे, अशा प्रकारचा खऱ्या अर्थानं तो संदेश दिलेला आहे. तो संदेश आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि अशाच पद्धतीनं आपण सुद्धा शिक्षण घेतलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे. कुटुंबाबरोबर सर्वांनाच आपण या ठिकाणी विचार आणि त्या पद्धतीनं त्यांना योग्य प्रकारची दिशा देण्याचं काम केलं पाहिजे. अशासाठी खऱ्या अर्थानं बापूंनी योगदान दिलं, ते आपण सर्वांनी पुढे नेण्याचं काम करायचंय. या जयंतीच्या निमित्तानं प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी जे व्याख्याते आले, जे श्रोते आले, सर्व पत्रकार आले, त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीने त्यांचा क्रम हा सातत्याने पुढे जाईल अशा प्रकारचे आम्ही प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
बापूंच्या स्मृतिदिनानिमित्ताने ही जी व्याख्यानमाला सुरू आहे गेली सतरा वर्ष, या व्याख्यानमालाचा हेतूच मुळामध्ये असा आहे की एक प्रगल्भ पिढी तयार व्हावी, समृद्ध पिढी तयार व्हावी आणि ती स्वतःच्या विचारांची असावी, तिचे विचार कोणी हायजॅक केलेले नसावेत, अशा प्रकारची पिढी असावी. यासाठी हा विचारांचा जागर अनेक वर्ष इथं सुरू आहे. त्याच हेतून मी माणूस म्हणून जगण्यासाठी आजचा विषय यासाठीच मांडला की त्या लेकरांना जाग यावी त्यांच्या सामर्थ्याची, त्यांच्या क्षमतांची. जसं की विवेकानंद असं म्हणतात की every soul is potentially divine, how you manifest that is the question. प्रत्येक जीव हा व्यक्त ब्रह्म आहे आणि तो कसा विकसित होतो हे त्याच्या जगण्यावर अवलंबून असतं. त्याने विचारांचा धागा पकडावा आणि स्वतःला विकसित करावं. या जगामध्ये आपल्या सामर्थ्यानं जग सुंदर करावं. ते ज्या क्षेत्रामध्ये जातील त्या क्षेत्रातील उच्चतम स्थिती त्यांनी प्राप्त करावी आणि ती केल्यानंतर अवघं जग त्यांनी आपल्या कर्तबगारीने सुंदर करावं, अशी अपेक्षा या व्याख्यानमालेच्या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि दादांनी हे आयोजन केलेलं आहे. मी महाराष्ट्रभर फिरतो आहे, पण एखाद्या महाविद्यालयामध्ये इतक्या प्रकारचा खर्च करून इतकी प्रभावी व्याख्यानमाला मी पहिलंच महाविद्यालय बघतो आहे. म्हणजे ही स्तुती नाही आहे, पण माझा जो अनुभव आहे गेल्या पस्तीस छत्तीस वर्षामध्ये की मंडप टाकून अशा प्रकारच्या कार्पेट, मोठ्यांच्यासाठी व्यवस्था, बैठक व्यवस्था आणि लेकरांच्यासाठी व्यवस्था आणि विषय निवडून, वक्ते निवडून त्यांना योग्य दिशा मिळावी, त्यांना योग्य ध्येय मिळावं, हा जो प्रयास ही संस्था करते आहे ती त्यांना योग्य दिशेकडे घेऊन जाईल अशी अपेक्षा. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.